हे बघा, गावात गाडी चालवताना अतिशय सावकाश गाडी चालवायची, म्हणजे घाई करायची नाही आणि वाहतुकीचे सगळे नियमांचं पालन करायचे. तुम्हाला सीट बेल्ट लावायचे गाडीवर बसल्यावर, म्हणजे एकही रूल तुम्हाला अनफॉलो नाही करायचे, सगळे रूल फॉलो करायचे. आता बघा, या ठिकाणी ट्रॅफिकचा एरिया आहे, तर ह्या ठिकाणी तुम्हाला गाडी अतिशय सावधान पूर्वक चालवायची आणि समोरच्या गाडीमध्ये आणि आपल्या गाडीमध्ये तुम्हाला डिस्टन्स ठेवायचे, म्हणजे सुरक्षित अंतर ठेवायचे, म्हणजे जेणेकरून जर पुढच्या गाडीवाल्याने ब्रेक मारला तर तुम्ही अचानक त्याच्याजवळ गेले नाही पाहिजे आणि त्याने ब्रेक दाबला लगेच तुम्ही ब्रेक मारणार, मागच्या गाडीवाला तुम्हाला ठोकून देईल, म्हणजे एकाच वेळेस तीन गाड्यांना हानी होईल. त्याच्यामुळे तुम्हाला ट्रॅफिकमध्ये अतिशय सावकाशपणे वाहन चालवायचे. तर बघा, या ठिकाणी आता गर्दी आहे, शाळेची मुलं आहे, काय नाही, फर्स्ट गिअर टाकायचा, हॉर्न देत राहायचा आणि हळूहळू गाडी चालवायची, एक्सिलेटर जास्त द्यायचं नाही. हे बघा, ट्रॅफिकमध्ये तुम्हाला गिअर समजत नसतील तर फर्स्ट गिअर टाकायचं आणि हळूहळू गाडी चालवायची. आता इथं हॉर्न द्या बरं, बरोबर, म्हणजे तुम्ही हॉर्न दिला तर समोरच्या जे विद्यार्थी मित्रमैत्रिणी चालताय त्यांना समजलं पाहिजे. आणि गाडी चालवताना तुम्हाला फोन उचलायचा नाही. बघा, मी फोन कट करतो आता. तर हे बघा, या ठिकाणी ट्रॅफिक आहे, हॉर्न द्या, फर्स्ट गिअर आहे. जर सेकंड गिअर टाकला तर गाडी स्पीड पकडून घेईन, त्याच्यामुळे तुम्हाला अतिशय सावधानीपूर्वक गाडी चालवायची. घ्या थोडी राईटला, ओके. म्हणजे अतिशय शांत माइंड ठेवून तुम्हाला गाडी चालवायची. हॉर्न द्या इथं, बरोबर, ओके. हे बघा मित्रांनो, खूप विद्यार्थी मित्र मला विचारता की ट्रॅफिकमध्ये गाडी कुठल्या गिअरवर चालवायची. तर हे बघा, आपण ट्रॅफिकमध्ये गावात गाडी चालवतोय, खूप साऱ्या अडचणी आहेत, चौक आहे हा, ह्या ठिकाणी तिन्ही बाजूनी गाड्या येत जात असतात. तर हे बघा, आता इथं गाडीचा पहिली गोष्ट आपल्याला गाडी हळू चालवायची. आता फर्स्ट गिअर टाका, म्हणजे ज्यावेळेस खूप गर्दी असणार किंवा आता इथं बघा सर्कल आहे, तर इथं तीन बाजूनी गाड्या येत आहेत, चारही बाजूनी येत आहेत तसं म्हणायला गेलं तर ह्या ठिकाणी आपल्याला फर्स्ट गिअर टाकून घ्यायचं आहे. आणि हे जे समोरचे वाहन आहेत ह्या वाहनांमध्ये आणि आपल्या वाहनामध्ये आपल्याला अंतर ठेवायचे, जेणेकरून तो थांबला का आपण अचानक थांबायचं नाही. आणि जर तो थांबला ना आपण अचानक ब्रेक मारला तर आपण त्याला आपली गाडी ठोकू शकतो. बरोबर, अतिशय छान. म्हणजे तुम्हाला फर्स्ट गिअरवरच गाडी चालवायची आहे. तर कधीही तुम्ही जास्त ट्रॅफिकमध्ये गाडी चालवताय तर तुम्हाला फर्स्ट गिअरवर गाडी चालवायची, कारण की कोणी कुठेही इकडून तिकडून येत जात असतं, म्हणून सावधानपूर्वक तुम्ही गाडी चालवायची.
आणि समोरच्या गाडीमध्ये तुम्हाला अंतर ठेवायचे, जेणेकरून त्यांनी जर ब्रेक मारला तर तो ब्रेक मारीन, तुम्हाला पण ब्रेक मारावा लागेल. तुम्ही त्याला गाडी ठोकली नाही जाऊ म्हणून ब्रेक मारणार, लगेच मागचा अचानक येऊन तुमच्या गाडीला मागून ठोकून देईल. म्हणून तुम्हाला वाहतुकीचे नियम पाळून गाडी चालवायची आहे आणि डिस्टन्स ठेवायचे आहे तुम्हाला समोरच्या वाहनात आणि आपल्या वाहनात, जेणेकरून त्यांनी ब्रेक मारला आपण गाडी हळू करू आणि मागचा पण आपला गाडीचा स्पीड पाहून गाडी हळू करीन आणि दोघी गाड्यांमध्ये अंतर राहील. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तर हे बघा, शिकाऊ लोक मला नेहमी विचारत असतात की ट्रॅफिकमध्ये गाडी कुठल्या गिअरवर चालवायची. तर हे बघा, फर्स्ट गिअर टाकून घ्या. आता आपण ट्रॅफिकमध्ये जाणार आहेत, घ्या बरोबर. आणि तुम्हाला वाहतुकीचे सगळे नियम फॉलो करून मगच गाडी चालवायची, म्हणजे सीट बेल्ट लावायचे, सगळं रूल तुम्हाला फॉलो करायचे, साईड मिररमध्ये बघायचे. आता आपल्याला राईट साईडला जायचं आहे ना, राईट साईड इंडिकेटर द्या खाली, बरोबर. आता बघा, बरोबर. आता बंद करून घ्या इंडिकेटर. ह्या ठिकाणी ट्रॅफिक आहे तर आपल्या गाडीचा फर्स्ट गिअर आहे. आणि तुम्हाला ट्रॅफिकमध्ये गोंधळ म्हणजे गोंधळून जायचं नाही आहे, पॅनिक व्हायचं नाही आहे. फक्त काय करायचं आहे, कमी स्पीड ठेवायचं आहे. हॉर्न वाजवा, हां घ्या, राईटला घ्या, हां हॉर्न वाजवायचा आहे आणि एक्सिलेटरवर कंट्रोल ठेवायचा आहे, म्हणजे कमी स्पीड द्यायचं आहे तुम्हाला, जास्त स्पीड द्यायचा नाही. आणि समोरची जे वाहन आहे, समोरची जी गाडी आहे तिच्यात आणि आपल्यामध्ये डिस्टन्स ठेवायचं आहे. जर तुम्ही डिस्टन्स ठेवताय तरच तुम्ही ट्रॅफिकमध्ये गाडी चालवू शकता. जर तुम्ही डिस्टन्स कमी ठेवलं आणि समोरच्याने ब्रेक दाबून दिला तर तुम्ही समोरच्या गाडीला तुमची गाडी ठोकणार आणि तुम्ही अचानक ब्रेक मारल्यामुळे मागच्या गाडीवाला तुमच्या गाडीला मागून गाडी ठोकणार. म्हणून तुम्हाला कधीही ब्रेक मारताना पण हळूहळू ब्रेक मारायचा आहे, म्हणजे जेणेकरून मागच्याला माहिती मिळेल की समोरचा गाडी चालवणारा त्याच्या गाडीचा स्पीड कमी करतोय. तर अशा प्रकारे तुम्हाला ट्रॅफिकमध्ये अतिशय सावकाशपणे गाडी म्हणजे चालवायची आहे आणि जिथं जास्त ट्रॅफिक आहे तिथं तुम्हाला फर्स्ट गिअरवर गाडी चालवायची आहे. आणि जसं काही रस्ता मोकळा दिसला तुम्हाला दुसरा गिअर टाकायचा आहे. आता टाका दुसरा गिअर, कारण की गिअर वेळोवेळी चेंज करणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही कंटिन्यू फर्स्ट गिअरवर गाडीला स्पीड देत आहे तर गाडीच्या इंजिनमध्ये टेम्परेचर जनरेट होतं, त्याच्यामुळे गाडीच्या इंजिनमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणजे जास्त हिटिंग नको पाहिजे गाडीला. गाडीचे जे टेम्परेचर आहे ते नेहमी लिमिटमध्ये असलं पाहिजे. धन्यवाद.